हे जरा सांग.
आता ही खालची जुनी I C U आहे ना, तर वरचं फंक्शनिंग झालं ना तर पूर्ण हे ट्रॉमा करू शकतो आपण. खालचं ते तो युनिट आणि हा युनिट.
म्हणजे थोडक्यात हे जे four five bedded I C U आधीचं, तर ते that can be shifted to
तुम्ही I C U हे ह्याचं टाकलेलं आहे असं.
ते आधीपासून होतं I C U. आता समजा हा जो सगळा भाग आहे ना सर, हा डेडिकेटेड टी सी यू होऊ शकतो.
म्हणजे हा डेडिकेटेड एरिया होऊ शकतो जर आयसीयू शिफ्ट करू शकलो तर.
हा डेडिकेटेड
म्हणजे सहा बेडच्या वर वाढवणार तुम्ही, सोळा बेड करणार,
पूर्णच ते फंक्शनिंग करायचं आणि हा एरिया मग फक्त ट्रॉमासाठी रिकामा करायचा.
रिकामा ट्रॉमा केअर सेंटरला करणार,
म्हणजे हा सगळा टी सी यू होऊ शकतो ना पूर्ण, त्याच्यात ओटी येऊ शकते.
टी सी होऊ शकतो.
टी साठी पण ट्वेंटी बेड्स आहेत इथे दहाच बेड.
ती बघू ना, आधी बघू ना, ते करू, पण आधी काय काय equipment
कुठे शिफ्ट करायचं म्हणतात तुम्ही? Shifted
I C U आहे ते आपण आता वर बघितलं मॉड्युलर ते
त्याला काय म्हणतात, काय त्याला काय म्हणायचं? If the I C U in trauma care shifted to
Modular I C U.
modular I C
Modular I C U G C R P टूमध्ये आपल्याला ते मिळालेलं आहे.
त्या आयसीयू नंतर हे आता मेकशिफ्ट आयसीयू राहिलंय, जुनं आयसीयू, ते ट्रॉमाला देऊ शकतो आपण, बरोबर आहे.
ते एकत्र करायचं.
so this area can be used as a dedicated trauma care, बरोबर ना? आहे ते, परंतु ट्रॉमा केअर आणि एस डी एच या दोन्ही जर गोष्टी एकत्र केल्या तर आपल्याला जागा कमी आजच्या घडीला वाटते. म्हणून म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी ओपनली डिस्कस करणं काय योग्य ठरणार नाही. न्यायालयात एखादा बाब न्यायप्रविष्ट असताना असं कॉमनली बोलणं चुकीचं राहील. आम्ही न्यायालयात ह्या गोष्टी सगळ्या ज्या काय त्या मांडू. तुम्ही एवढा विश्वास ठेवा की कुठल्याही पद्धतीत कुठली गोष्ट लपवली जाणार नाही. जे गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण तिथे त्याच्यामध्ये नमूद करू, एवढा मात्र मी तुम्हाला विश्वास देतो.
साहेब तुम्ही
काय होतं आहे की आपलं थोडं की मुळातच ही याचिका अशा करता दाखल केली गेली की एखादा ॲक्सिडेंट झाला, काही सिरियस पेशंट झाला तर त्याला गोव्याला घेऊन जावं लागतं, बाहेर घेऊन जावं लागतं, ते ह्या जिल्ह्यात व्हावं.
येस. हो हो. हां.
आणि न्यायालयाने याची नोंद घेतली आहे की अशा पद्धतीत जर समजा बाहेर न्यावं लागत असेल तर याचा अर्थ इकडे आपल्याकडे काही शास कमी आहे, तर ती कमी काय आहे ही जाणून घेऊन न्यायालयाला रिपोर्ट करावं, एवढाच मर्यादित मुद्दा आहे.
काय?
परंतु टेक्निकल गोष्टी मला मी स्वतः नाही सांगू शकणार, कारण मी त्यामधला एक्सपर्ट नाही आहे. त्यामुळे मी तेवढा पुरता मर्यादित माझं जे काय ते या सगळ्यांशी चर्चा करून रिपोर्ट तयार करून न्यायालयाकडे देईन. ठीक आहे.
सर, मी एकच सांगू इच्छितो की इथं पदं रिक्त आहेत हे मान्य आहे, पण त्या रिक्त पदासाठी शासनाने काही निकष परत बदललेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून एन एच एमच्या माध्यमातून असतील किंवा कंत्राटी सेवांच्या माध्यमातून असतील, त्या सेवा देण्याकरता आपण I P H S याच्या माध्यमातून काही डॉक्टर्स नेमलेले आहेत. त्याचबरोबर आपण जे कंत्राटी म्हणजे वै तदर्थ वैद्यकीय अधिकारी हे सुद्धा स्थानिक पातळीवर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आहेत, हे एम बी बी एस डॉक्टरसुद्धा आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आदरणीय खंडपीठाच्या आदेशानुसार आज आम्ही सर्व इमारतीची, इमारतीमध्ये असलेल्या सुविधांची, सोयींची पाहणी केली. या संदर्भात आमचं जे काय सगळ्यांचं मत आहे ते मत आम्ही सन्माननीय न्यायालयाला लेखी स्वरूपात कळवणार आहोत. परंतु आम्ही सर्वजण एका गोष्टीवरती आमचं एक कॉमन मत झालेलं आहे की चांगल्या पद्धतीच्या सुविधा सावंतवाडी नव्हे जिल्ह्यातील सर्व लोकांना या रुग्णालयातनं मिळाव्यात, ह्या बाबतीत आमचं सगळ्यांचं कॉमन मत झालेलं आहे. आणि त्याच्याकरता ज्या काही सजेशन अगदी एक्सपर्ट म्हणून आणि एक कॉमन माणूस म्हणून ज्या काही सजेशन्स आहेत, आम्ही सर्वांच्या सजेशन घेतलेल्या आहेत आणि या सर्व सजेशन्स आम्ही आमच्या रिपोर्टमध्ये इन्क्लूड करून सन्माननीय न्यायालयाला देऊ.
जागरूक
आजच्या घडीला या न्यायालयाचा जो आदेश होता हा या एस डी एच आणि ट्रॉमा केअर सेंटर संदर्भातलाच होता. त्यामुळे आजच्या घडीला आपण हा मर्यादित तेवढाच विचार करतोय, परंतु व्यापकदृष्ट्या ह्याचा विचार थोडासा वेगळ्या स्तरावर आपल्याला करावा लागेल.
जागरूक.
त्या काल जे लोक येऊन गेले त्यामधले बरेचसे लोक डॉक्टर जयेंद्र परुळेकर असतील किंवा इतर लोक ते आले होते, त्यांचं अगदी डिटेलमध्ये विस्तृत आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, सगळ्यांनीच आम्ही ऐकून घेतलेलं आहे. ते आजच्या घडीला आपण असं म्हणणं चुकीचं राहील की खोटा प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. मला असं वाटतं की कम्युनिकेशन गॅप असू शकते, त्यांचं काही वेगळं म्हणणं असेल, सामान्य माणसाला ते वेगळ्या अर्थाने वाटतं, परंतु आजच्या घडीला आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपली ही इमारत आणि आपलं सोयीसुविधा कशा चांगल्या देऊ याच्याकडे आपण जास्ती लक्ष द्यावं असं मला वाटतं. त्याने जो आदेश दिला आहे त्याच्यामध्ये आमच्याकडे रेकमेंडेशन्स मागितले आहेत की हे न्यायालय कशा सॉरी हे हॉस्पिटल कशा पद्धतीने चांगलं चालू शकेल, त्याकरता काय काय रिक्वायरमेंट आहेत. आता त्या रिक्वायरमेंटमध्ये इमारत, त्यामध्ये असलेल्या सोयीसुविधा, मशिनरी म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स आणि पर्सनल्स म्हणजे जे कोण डॉक्टर्स असतील, स्टाफ नर्स असतील, इतर असतील, सगळी रेकमेंडेशन्स आम्ही घेणार आहोत. आजच्या घडीला आम्ही आत्तापर्यंत शासनाच्या नियमाप्रमाणे किती लोकं असली पाहिजेत आणि किती लोकं आहेत, नो डाऊट थोडी लोकं कमी आहेत हे मला आजच्या घडीच्या रिपोर्टवरनं दिसतं, तर ते आम्ही सर्व न्यायालयाला कळवू आणि मग त्यावेळी शासन आणि आदरणीय न्यायालय याच्यावरती निर्णय घेईल.
ट्रॉमा.